ओबीसी युवा नेते लक्ष्मण हाके यांची बोरीपारधी येथे I I टीला पात्र विद्यार्थिनीच्या घरी भेट. दौंड तालुक्यातील बोरीपारधी गावातील विद्यार्थिनीचा सत्कार करण्यासाठी दिनांक नऊ सकाळी दहा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास सांगोला दौऱ्यावर असणाऱ्या ओबीसी युवा नेते लक्ष्मण हाके यांनी वेळात वेळ काढून अति सर्वसामान्य घरातील विद्यार्थिनींनी I I टीला गवसणी घालणाऱ्या गुणवंत विद्यार्थिनीचा सत्कार करण्यासाठी तिच्या घरी भेट दिली. याच कार्यक्रमाचे औचित्य साधून लक्ष्मण हाके यांना काही प्रश्न विचारून त्यांच्याकडून माहिती मिळविण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसेच ओबीसी समाजातील होतकरू हुशार विद्यार्थ्यांसाठी भविष्यामध्ये काय योजना आखणार आहात याबद्दल व मेंढपाळांवर येणारं अस्मानी संकट, त्यात त्यांची होणारी फरफट, शासनाचं होणारं दुर्लक्ष याबद्दल सुद्धा त्यांना विचारण्यात आले. लाडकी बहीण योजना फक्त निवडणुकीपुरती सर्वांसाठी होती का, यासारख्या काही प्रश्नांवर सुद्धा कार्यकारी संपादक संजय मिश्रा यांनी बोलतं करण्याचा प्रयत्न केला.
अरे आम्ही काय म्हणतोय या प्रश्नाचं उत्तर द्या ना. आम्हाला विकृत म्हणल्यानं त्या प्रश्नाचं उत्तर भेटेल का ओबीसींना? त्यामुळे अजितदादा पवार हा ओबीसी विरोधी नंबर वन नेता आज रोजी या महाराष्ट्रामध्ये आहे.
सांगोल्याच्या दौऱ्यावर चाललेले ओबीसीचा खंबीर आणि धाडसी युवा नेतृत्व लक्ष्मणजी हाके यांचा एक धावता दौरा म्हणता चौफुल्यामध्ये त्यांची जी भेट झाली, ओबीसीचं नेतृत्व करता खंबीर नेतृत्व आहे यात काही शंका नाही. परंतु ओबीसीच्या मुलांसाठी भविष्यामध्ये जे आर्थिकदृष्ट्या मागास असतात, जे कमकुवत आहेत, पण बौद्धिक त्यांची फार मोठी आहे, तशा मुलांसाठी मुलींसाठी आपल्या डोक्यामध्ये काही योजना आहेत का?
तर बघा, मी योजना सांगितल्यानं काही शासन लगेच उद्या मंजूर करेल असा भाग नाही, पण महाज्योती नावाची, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या नावानं एक महाज्योती नावाची एक संस्था ओबीसी प्रवर्गातल्या मुलांसाठी, गुणवंतांसाठी, U P S C U P S C करणाऱ्या मुलांसाठी, पी एच डी करणाऱ्या मुलांसाठी आणि त्यांना टोटल मदत करण्यासाठी महाज्योती नावाची संस्था उभारलेली आहे. पण त्या संस्थेला आजही या महाराष्ट्रामध्ये साधं कार्यालय नाही. त्यांच्यासाठी कुठल्याही जिल्ह्याच्या ठिकाणी एखादं ऑफिस किंवा त्याची पायाभरणी झालेली नाही. या महाज्योतीच्या माध्यमातून ओबीसीच्या मुलांसाठी जिल्ह्याच्या ठिकाणी एक मुलांसाठी एक मुलींसाठी वसतिगृह होणं अपेक्षित आहे. एकाही जिल्ह्याच्या ठिकाणी कुठेही पाया घातलेला नाही. आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना सारथीला एक न्याय आणि महाज्योतीला एक न्याय. सारथीची इमारत एकोणीसशे करोड रुपये खर्चून पुण्यात शेअर मार्केटच्या बिल्डिंगला लाजवेल याच्यापेक्षा भारी इमारत या पुण्यामध्ये उभी राहिलेली आहे. पण महाज्योतीला एक हजार स्क्वेअर फुटाचं ऑफिस त्या खडकीच्या भागामध्ये दिलेलं आहे, जिथं माणूस जाऊन बसू सुद्धा शकत नाही. हेच अजितदादा पवार सारथीला एक न्याय देतात. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील महामंडळाला हजारो कोटीचं कर्ज दिलं जातं. पाच हजार कोटीपेक्षा जास्त व्याज हे महाराष्ट्र शासन भरतं, पण त्याच वेळी अहिल्यादेवी शेळी मेंढी महामंडळाला पैसे मिळत नाहीत, त्याचवेळी वसंतराव नाईक महामंडळाला पैसे मिळत नाहीत, त्याचवेळी अण्णाभाऊ साठे विकास मंडळाला पैसे मिळत नाहीत, वसंतराव नाईक महामंडळाला पैसे मिळत नाहीत. जेवढ्या जेवढ्या बहुजनांच्या योजना आहेत, जेवढ्या जेवढ्या दलितांच्या योजना आहेत, आदिवासींच्या योजना आहेत, त्या योजनांना एक रुपयाचा निधी या महाराष्ट्रातलं शासन आणि अर्थमंत्री म्हणून अजितदादा पवार त्या लोकांना डाफरण्याचं काम करतात. आमची पीएच डीची मुलं नोंदणी झालेल्या दिनांकापासून आम्हाला स्टायपन भेटावा म्हणून या अर्थमंत्र्यांना भेटायला गेले. दोन तीन मुलींचे व्हिडिओ त्यांनी स्वतः व्हिडिओ करून सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर टाकलेले आहेत. तर त्यांना अजितदादा असं म्हणाले की त्या निवडणुकीच्या घोषणा असतात, आम्ही तुम्हाला पैसे कुठून द्यायचे. म्हणजे सोशल जस्टिस आणि इनजस्टिस या कारखानदार माणसाला अजिबात माहिती नाही. ते जर त्यांना माहीत असतं तर वेगवेगळ्या विभागाला हजारो कोटी रुपयांचा निधी, हजारो कोटी रुपयांच्या योजना आणि सामाजिक न्याय विभागाला, ओबीसींना, महाराष्ट्रातल्या अर्ध्याहून जास्त लोकसंख्येला या महाराष्ट्राच्या बजेटमध्ये एक टक्क्याची सुद्धा तरतूद असत नाही. म्हणून आम्ही या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करत आहोत की आम्ही प्रचंड विश्वासानं आम्ही तुमच्यावरती तुम्ही तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री केलेलं आहे, आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेलो आहोत. अजितदादा पवार नावाच्या कारखानदाराला त्या अर्थखात्यावरनं बाजूला करा, नाहीतर आमच्या सामाजिक न्याय विभागाला किंवा आमच्या ओबीसी विभागाला ओबीसीसाठी दहा हजार कोटी रुपयाचा किंवा दहा टक्के टोटल बजेटच्या दहा टक्के बजेट द्या ना. आम्ही कुठल्या योजना द्यायच्या, कुठं बिल्डिंग बांधायची, किती वसतिगृह उभी करायची, काय शिक्षण द्यायचं, युपीएससीच्या मुलांना किती द्यायचं, काय द्यायचं, आम्ही ठरवू ना. त्यामुळं हा जो अर्थ खात्याकडून जो दुजाभाव होतोय याच्या विरोधामध्ये आमचं आंदोलन रस्त्यावरचं सुरू होईल.
नाही, सभागृहामध्ये आता अजितदादाचा विषयच निघाला तर सभागृहामध्ये भर सभेत सभागृहात त्यांनी विचारलं होतं की पीएचडी करून तुम्ही काय करणार आहे.
हे हे असंवेदनशील वक्तव्य आहे. ओबीसीच्या पोरांनी पीएचडी नाही करायची, त्यांना एक नुसतं इन्फॉर्मेशन होऊन काय नुसतं यंत्रमानव बनवणार आहात का तुम्ही? मानवता, बंधुता, स्वतंत्रता, पीएचडी केलेला माणूस त्या समाजाचं प्रबोधन करू शकतो. पीएचडी कुठल्याही क्षेत्रामधले असो, त्याचं अवलोकन, त्याचं ज्ञान, एक चांगला लीडर त्या त्या क्षेत्रातला, मग तो अर्थशास्त्रातला असो, इतिहास विभागातला असो, लिटरेचरमधला असो की सायन्समधला असो की मॅनेजमेंटमधला असो, तो जर माणूस जर त्यानं दोन तीन वर्षामध्ये पीएचडी केली, त्याला शासनानं प्रोटेक्ट केलं, तर त्या प्रव त्या प्रवर्गाची, त्या जाती जात समूहांची त्याच्याबद्दलचं जे काय अवलोकन आहे ते अवलोकन तो कायद्याच्या रूपात मांडू शकतो, तो लेखनाच्या रूपात मांडू शकतो, तो त्याच्या कामामध्ये त्याचं प्रत्यंतर दाखवू शकतो. म्हणजे तुम्ही कलम कसाही करता, म्हणजे ओबीसीच्या पोरांनी शिकू नये म्हणून महाज्योतीला तुम्ही पैसे देत देत नाहीयेत का? हा सवाल आहे अजितदादा पवाराला. त्यामुळे अजितदादा पवारांना या गावगाड्यातला ज्यांच्या बाबतीमध्ये इनजस्टिस झाला, हजारो वर्ष इनजस्टिस झाला, त्याचं त्यांना काहीही देणं घेणं नाही, कारण हे कारखानदाराच्या पक्षाचे नेते आहेत.
हल्ली आता ऊन वारा पाऊस आहे, वादळ असतं, वीज पडते, मेंढपाळांचं बरंच नुकसान होतं, त्यांना कुणी दाद देत नाही, त्याबद्दल तुम्ही काय आवाज उठवणार आहात?
हे बघा, मेंढपाळांचा प्रश्न फक्त आसमानी संकट तर आहेच, पण सुलतानी संकट सुद्धा आहे. ज्यावेळी पावसाळा आणि उन्हाळा याचा मधला जो स्थलांतराचा काळ असतो, मेंढ मेंढपाळ मेंढ्यांचे कळप ज्यावेळी आपल्या घराकडे किंवा आपल्या नगरीकडे घेऊन येत असतात, त्यावेळी येत असताना ज्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांचा जो काय हॅरेसमेंट, महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन, मारहाण, हे खूप मोठे विषय आहेत. हे सोशल डिस्क्रिमिनेशन आहे आणि हे सोशल डिस्क्रिमिनेशन अजितदादांना दिसत नाही, कारण त्यांना असं वाटतं की बारामती परिसरातला, दौंड परिसरातला, इंदा परि इंदापूर परिसरातला धनगर हा मजबूत आहे, तो मोठा जमीनदार आहे, पण गावगाड्यातला टोटल महाराष्ट्रातला मेंढपाळ त्याच्या बाबतीत जे काही सोशल डिस्क्रिमिनेशन होतंय हे अजितदादाला दिसत नाही. त्याला असं वाटतं की धनगर म्हणजे असे आहेत. त्यामुळे अजितदादा पवारांचा महाराष्ट्राचा अभ्यास कच्चा आहे. त्यांनी थोडंसं ते अवलोकन करावं. नुसतं यशवंतराव चव्हाणांच्या विचाराचे वारसदार म्हणून चालणार नाही. तुम्हीच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अमृत सुद्धा पाजलेलं आहे. तुम्हीच कुणालाही विकृत म्हणता. अरे आम्ही काय म्हणतोय या प्रश्नाचं उत्तर द्या ना. आम्हाला विकृत म्हणल्यानं त्या प्रश्नाचं उत्तर भेटेल का ओबीसींना? त्यामुळे अजितदादा पवार हा ओबीसी विरोधी नंबर वन नेता आज रोजी या महाराष्ट्रामध्ये आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी कार्यकारी संपादक संजय मिश्रासह दौंड शहर प्रतिनिधी विकास साळुंके.